नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये ओंक्या आणि अक्षराचा फोन होतो. ओंक्या म्हणतो, तुम्ही एकमेकासाठी बनलात, तुमचं एकमेकावर खूप प्रेम आहे, पण त्याचबरोबर तुमच्यामध्ये खूप गैरसमज झाले. वहिनी, तुम्ही दोघं एकदा जर बोलले असते ना, सगळे गैरसमज दूर झाले असते. तुम्ही वेगळं व्हायचा अजिबात विचार करू नका प्लीज वहिनी. आणि फोन ठेवतो. आता अक्षराला कळून चुकतं की जे काय केलं ते भुवनेश्वरी मॅडमने. तिला आता खूप राग येतो. ती मनात म्हणते, आता काही झालं तरी हे भुवनेश्वरी मॅडमचं कारस्थान मी काय सक्सेस होऊ देणार नाही. मी माझा संसार वाचवणार म्हणजे वाचवणार. त्यासाठी मला अधिपतींना भेटावं लागणार. अधिपतीला एकजण भेटतो, त्याला दोघांबद्दल बरीच माहिती असते. तो अधिपतीला म्हणतो, सरकार, तुम्ही एकमेकाशी बोलत राहा, एकमेकांचं सुखदुःख वाटून घ्या, एकमेकांना जपा. बायको असली ना तर काही वाटत नाही, पण बायको नसल्यावर तिची किंमत कळते. तो आता बोलत असतो आणि अधिपतीला स्वतःची चूक कळते की मास्तरीनबाईला आपण कधी समजूनच नाही घेतलं. आता अक्षर आणि अधिपती दोघं पण सावध होतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.